म्हणी व त्याचे अर्थ. अति तिथे माती.
कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते.
अल्ला हरी गाढवाचे पाय धरी.
शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते.
असतील शिते तर जमतील भुते.
आपला भरभराटीचा काळ असला तर आपल्याभोवती माणसे गोळा होतात.
आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी.
जेथे मदतीची गरज आहे तेथे ती न पोहोचता भलत्याच ठिकाणी पोहोचणे.
आगीतून फुफाट्यात.
लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे.
आधी पोटोबा मग विठोबा.
आधी स्वतःच्या पोटापाण्याचा विचार करणे व नंतर अन्य काम करणे.
अंथरूण पाहून पाय पसरावे.
ऐपतीच्या मानाने खर्च करावा.
आवळा देऊन कोहळा काढणे.
क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे.
आयत्या बिळात नागोबा.
दुसऱ्यांच्या कष्टांवर स्वार्थ साधणे.
आलिया भोगासी असावे सादर.
जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे.
आपला हात जगन्नाथ.
आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते.
आडात नाही तर पोहरा पोहऱ्यात कोठून येणार?
जे मुळात अस्तित्वातच नाही त्याची थोडीदेखील अपेक्षा करणे व्यर्थ होय.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन.
किमान लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक लाभ होणे.
इकडे आड तिकडे विहीर.
दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे.
उचलली जीभ लावली टाळ्याला.
विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे.
उथळ पाण्याला खळखळाट फार.
ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बधाई मारतो.
ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये.
एखादी गोष्ट आवडली असली तरी तिचा अतिलोभ बाळगू नये.
एक ना धड भाराभर चिंध्या.
एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण न होणे.
एका हाताने टाळी वाजत नाही.
कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या दोन्ही बाजूंकडील माणसे जबाबदार असतात.
एका हाताने टाळी सॉरी ऐकावे जनाचे करावे मनाचे.
कोणत्याही कामाबाबत दुसऱ्यांचे मत घ्यावे, परंतु शेवटी सारासार विचार करून आपल्या मताप्रमाणे वागावे.
कर नाही त्याला डर कशाला.
ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही त्याला कशाचीही भीती बाळगण्याचे कारण नाही.
करावे तसे भरावे.
दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतातच.
कामापुरता मामा.
गरजेपुरते गोड बोलणारा मतलबी माणूस.
काखेत कळसा गावाला वळसा.
हरवलेली वस्तू जवळपास असल्याचे लक्षात न आल्याने सर्वत्र शोधत राहणे.
कानी आली कानामागून आली आणि तिखट झाली.
एखाद्या व्यक्तीपेक्षा दुसरी व्यक्ती वयाने अगर अधिकाराने कमी असूनही त्या दुसऱ्या व्यक्तीने अल्पावधीतच पहिल्या व्यक्तीपेक्षा जास्त मानाची जागा काबीज करणे.
काळ आला होता पण वेळ आला नव्हती.
एखादे घोर संकट येऊनही त्यातून सहीसलामत सुटणे.
कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही.
शूद्र माणसाच्या निंदेने थोरांचे काहीच नुकसान होत नाही.
कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ.
आपलाच मनुष्य आपल्या नुकसानीला कारणीभूत होतो.
कोठे इंद्राचा ऐरावत कोठे शामभटाची तट्टाणी.
अतिथोर माणूस व सामान्य माणूस यांची बरोबरी होऊच शकत नाही.
कोळसा उगाळावा तितका काळाच.
दुष्ट माणसाबाबत अधिक माहिती मिळवली असता त्याची अधिकाधिक दुष्कृत्ये उजेडात येतात.
कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही.
निश्चित घडणारी घटना कोणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही.
कोंड्याचा मांडा करू नये.
हलाखीच्या अवस्थेत आपल्याला जे मिळत असेल त्यावर जगण्यात समाधान मानणे.
कोल्हा काकडीला राजी.
सामान्य कुवतीच्या मा सामान्य कुवतीची माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात.
खाई त्याला खवखवे.
जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते.
खाण तशी माती.
आईवडिलांप्रमाणे मुलांची वर्तणूक असणे.
खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी.
एकतर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे किंवा कंगाल स्थितीत जगणे यांपैकी एकाचीच निवड करणे.
खायला काळ भुईला भार.
निरुद्योगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो.
गरजवंताला अक्कल नसते.
गरजू माणसास प्रसंगी मनाविरुद्ध गोष्टसुद्धा मान्य करावी लागते.
गर्वाचे घर खाली.
गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो.
गरज सरो वैद्य मरो.
काम संपताच उपकारकर्त्याला विसरणे.
गरजेला पडेल तो सॉरी गरजेल तो पडेल काय.
केवळ बडबड करणाऱ्यांच्या हातून कोणतेही कार्य घडत नाही.
गाढवाला गुळाची चव काय.
अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही.
गाव करी ते राव न करी.
जे कार्य सामान्य माणसे एकजुटीच्या बळावर करू शकतात ते कार्य एकटा श्रीमंत माणूस पैशाच्या बळावर करू शकणार नाही.
गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली.
एखादी गोष्ट साध्य झाली तर उत्तमच, नाहीतर तिचा दुसरा काहीतरी उपयोग करून घेणे.
गुरुची विद्या गुरुला फळली.
एखाद्याचा डाव त्यावरच उलटणे.
गोगलगाय आणि पोटात पाय.
एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे.
घरोघरी मातीच्या चुली.
सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे.
चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे.
प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधी मिळतेच.
चोराच्या मनात चांदणे.
आपले दुष्कृत्य उघडकीस येईल अशी सदैव भीती वाटत राहणे.
चोर सोडून संन्याशाला मुसळी देणे.
अपराध्याला सोडून निरपराध्याला शिक्षा देणे.
चोरावर मोर.
दुष् एखाद्या एखाद्याच्या कृत्यावर सवाई कृत्य करून मात करणे.
जळात राहून माशाशी वैर करू नये.
जेथे राहायचे तेथील माणसांबरोबर वैरभाव ठेवू नये.
जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे.
दुसऱ्याच्या अडीअडचणी त्या परिस्थितीतून स्वतः गेल्याशिवाय कळत नाहीत.
जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही.
मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही.
जे न देखे रवी ते देखे कवी.
कल्पनेच्या भरारीमुळे कवी वास्तवाच्या पलीकडे वर्णन करू शकतो.
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
ज्याने आपल्याला मदत केली त्याच्याशी अनुकूल असणे.
झाकली मूठ सव्वा लाखाची.
मौन पाळून अब्रू राखणे.
टाकीचे घाव सोसल्यावाचून देवपण येत नाही.
अपार कष्टांवाचून मोठेपणा मिळत नाही.
डोंगर पोखरून उंदीर काढणे.
अतोनात श्रमानंतर अत्यल्प फायदा होणे.
तळे राखी तो पाणी चाखी.
एखादी गोष्ट ज्याच्या स्वाधीन केली आहे तो त्याचा थोडातरी उपभोग घेणारच.
तहान लागल्यावर विहीर खणणे.
एखाद्या वस्तूची एखाद्या वस्तूची गरज निर्माण झाल्यावर ती मिळवण्यासाठी धावपळ करणे.
ताकापुरती आजी.
एका स्वार्थ साधण्यापुरतेच एखाद्याचे गुणगान करणे.
थेंबे थेंबे तळे साचे.
थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी त्याचा मोठा साठा होतो.
दगडापेक्षा वीट मऊ.
मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे.
दात आहेत तर चणे नाहीत सॉरी दात आहेत तर चणे नाही, चणे आहेत तर दात नाहीत.
अनुकूल परिस्थितीचा उपयोग करून घेण्यासाठी योग्य ती गोष्ट योग्य त्या वेळी न मिळणे.
दाम करी काम.
पैशाने सर्व कामे साध्य होणे.
दिव्याखाली अंधार.
मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष हे असतातच.
दुरून डोंगर साजरे.
कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते, जवळून तिचे खरे स्वरूप कळून येते.
देश तसा
परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार वागावे.
देव तारी.
देवाची कृपा असल्यावर कुणीही आपले वाईट करू शकत नाही अशी भावना.
तेथे कर्म नेते. दैव देते कर्म नेते.
अनुकूल परिस्थितीचा फायदा उठवता न येणे.
दोघांचे तिसऱ्याला लाभ.
भांडण करणाऱ्यांचा काहीही फायदा न होता त्यातून तिसऱ्याचाच फायदा होणे.
न कर्त्यांचा वार शनिवार.
अनेक सबबी सांगून कामाची टाळाटाळ करणे.
नव्याचे नऊ दिवस.
एखादी गोष्ट नवीन असेपर्यंत तिचे कोडकौतुक केले जाणे.
नाव मोठे लक्षण खोटे.
भपका मोठा पण वस्तुस्थिती नेमकी विरुद्ध असणे.
नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे.
केलेल्या उपदेशाचा काहीही उपयोग न होणे.
नाचता येईना अंगण वाकडे.
आपल्यातील उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे.
नाकापेक्षा मोती जड.
कनिष्ठ व्यक्ती वरिष्ठाहून वरचढ होणे. आपल्या सोयीसाठी केलेली गोष्टच आपणास तापदायक ठरणे.
नाव नावडतीचे मीठ आळणी.
नाआवडत्या माणसाने केलेले चांगले कामदेखील वाईटच दिसते.
पळसाला पाने तीनच.
कोठेही गेले तरी परिस्थिती तीच असणे.
पाचमुखी परमेश्वर.
पुष्कळ लोक जे बोलतात तेच योग्य मानणे.
पालत्या घागरीवर पाणी.
केलेल्या उपदेशाचा काहीही परिणाम न होणे.
पुढच्या ठेच मागचा शहाणा. पुढच्यास ठेच मागचा शहाणा.
दुसऱ्याचा अनुभव पाहून त्यापासून धडा घेणे.
प्रयत्नांती परमेश्वर.
कितीही अवघड गोष्ट प्रयत्नाने साध्य होते.
पदरी पडले ते पवित्र झाले.
एकदा स्वीकारली की गोष्ट त्यातील दोषांकडे दुर्लक्ष करून समाधान मानणे.
पाचही बोटे सारखे नसतात.
सर्व माणसे सारख्या स्वभावाची वा योग्यतेची नसतात.
पी हळद आणि हो गोरी.
कोणत्याही गोष्टीचे फळ ताबडतोब मिळावे अशी चुकीची अपेक्षा बाळगणे.
बळी तो कानपिळी.
बलवान माणूस इतरांवर हुकमत गाजवतो.
बुडत्याचा पाय खोल खोलात.
माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ती अनेक बाजूंनी होऊ लागते.
बैल गेला आणि झोपा केला.
एखादी गोष्ट होऊन गेल्यावर त्यासाठी केलेली व्यवस्था ठरते.
गोलाचाच भात आणि गोलाचीच कढी.
प्रत्यक्ष कृती न करता नुसती बडबड करणे.
भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा.
तातडीची गरज निर्माण झाल्यावर असेल त्या साधनाने ती भागवणे.
पाठी ब्रह्मराक्षस.
भित्र्या माणसावर अनेक संकटे कोसळतात.
भरवशाच्या म्हशीला ठोका.
ज्याच्याकडून खात्रीशीर अपेक्षा करावी त्याच्याकडून अपेक्षाभंग होणे.
भीक नको पण कुत्रा आवर.
ज्याच्याकडे ज्याच्याकडे मदतीची अपेक्षा घेण्यासाठी जावे त्याच्याकडून मदत न मिळता उलट संकट ओढवणे.
मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये.
एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये.
मुलाचे पाय पाळण्यात दिसतात.
एखाद्याच्या भावी कर्तबगारीचा अंदाज त्याच्या बालपणीच बांधता येतो.
मनी वसे ते स्वप्नी दिसे.
जशी इच्छा असेल तशी स्वप्ने पडणे.
रोज मरे त्याला कोण रडे. रोज मरे त्याला कोण रडे.
नेहमीच घडणारी गोष्ट नेहमीच घडणाऱ्या गोष्टीचे पुढे पुढे महत्त्व वाटेनासे होते.
लहान तोंडी मोठा घास.
आपल्या योग्यतेस न शोभेल असे वर्तन करणे.
लेकी बोले सोने लागे.
एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे.
वा वासरात लंगडी गाय शहाणी.
अडाणी लोकांत अर्धवट शहाण्याला मोठेपण लाभते.
शीतावरून भाताची परीक्षा.
एखाद्या वस्तूची एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूच्या
परीक्षा.
परीक्षा करता येते.
शेंडी तुटो की पारंबा.
दृढनिश्चय.
शेरा सव्वा शेर.
समर्थ माणसाला त्याच्यापेक्षाही अधिक सामर्थ्यवान माणूस भेटणे.
सगळे मुसळ करकेरात.
काम व्यवस्थित पार पडले असे वाटत असताना महत्त्वाची बाब राहिल्याचे लक्षात येणे.
साखरेचे खाणार त्याला देव देणार.
भाग्यवान माणसाला सर्व परिस्थितीच अनुकूल असते.
सुंठी वाचून खोकला जाणे.
उपाययोजना करण्याअगोदरच संकट दूर होणे.
सुंभ जळला तरी पीळ जात नाही.
माणूस कितीही संकटात सापडला तरी आपला स्वभाव बदलत नाही.
सरड्याची धाव कुंपणापर्यंत.
वृत्तीच्या माणसाची झेप विशिष्ट मर्यादेतच असते.
सत्तेपुढे शहाणपण नाही.
ज्याच्या हाती सत्ता आहे त्याच्या मतापुढे दुसऱ्यांच्या मताला काहीच किंमत नसणे.
हत्ती गेला आणि शेपूट राहिले.
कार्याचा भा कार्याचा मोठा भाग पार पाडून थोडेसे कार्य शिल्लक राहणे.
हातचे सोडून पळत्याच्या पाठी लागणे.
जे खात्रीपूर्वक सहज मिळण्यासारखे आहे ते सोडून जे
खात्री नाही ते मिळवण्याचा.
जे खात्री नाही ते मिळवण्याचा प्रयत्न करणे.
हाजीर तो वजीर.
जो वेळेवर हजर राहील त्यालाच संधीचा फायदा होईल.
हातच्या कंकणाला आरसा कशाला.
प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते.
हलवाई हलवाईच्या घरावर तुळशीपात्र.
दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखवणे.
हसतील त्याचे दात दिसतील.
चांगली गोष्ट करत असताना निंदा करणाऱ्याची किंवा टिंगल करणाऱ्याची पर्वा न करणे.
खूप छान बाळा.